असं घडलं की माझ्या सुनबाईला तो रोहिदास, त्याचा काय नाव आहे, आडनाव भोंडवे, रोहिदास भोंडवे आमच्या सुनबाईला जास्त शिवीगाळ केली त्याने.
बर.
त्याचा काय संबंध होता? आमच्याकडून पैसे घेऊन आमचा अधिकार नाही का त्यांना विचारायचा का बुवा आमची भांडी आली नाही म्हणून आमची सुनबाई विचारायला गेली तर तिथं दोघींची बाचाबाची झाली त्यांच्या मुलीची.
कुठं होतं त्यांचं ऑफिस?
जुन्नरला आहे त्यांचं ऑफिस.
काय करतात ते?
ते एजंट येतं भांडी देतात म्हणून. भांडे बांधकाम कामगार.
बांधकाम कामगार. तुमच्या सुनेची तुमची झाली का नोंदणी?
आमची नाही, सुनबाईची नोंदणी केली होती.
बर, किती रुपये घेतले होते सुनबाईकून त्यांनी?
त्यांनी पहिले 500 रुपये घेतले आणि नंतर 1000 रुपये घेतले फॉर्म भरायसाठी.
कशासाठी?
आणि तेच पैसे घेऊन सुद्धा त्यांनी भांडी न देता पोरगी विचारायला गेली, त्यांची पोरगी तिला उलट बोलल्यामुळं ही बोलली. मग याने काय शिवीगाळ करावं का तिला? त्याने कुठून कायदा आणला शिवीगाळ करायची महिलेला? असं झालं, बाकी दुसरं काही नाही. पण ते हा मी शेती गेलते, पण रेकॉर्डिंग केली ना माझ्या सुनबाईने, त्याची सगळी रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं.
मग ज्यावेळी फोन चालू होता त्यावेळी तुम्ही कुठं होते? काय काय बोलतोय तू त्यात?
तुझ्या जिंजऱ्या उपटतो, तिकडं आई घालायची, तुझं कानपाड फोडतो, भीक मागी. ह्यो काय लय अवलाद आहे का? जागीरदाराची अवलाद आहे का त्याची? तो दुसऱ्यांना भीक माग्या बोलतो. मग त्यांनी यायचं समोर जागीरदाराने, आता आमच्या समोर यायचं महिलांच्या. शिवीगाळ करायला त्यांनी कुठून कायदा आणला शिवीगाळ करायची? आज त्याच्या मुलीसारखी आहे माझी सून, त्याच्या मुलीला त्याच्या बायकोला शिव्या देतो. आमच्या एखाद्या पोराला सांगतो आम्ही का यांना शिव्या द्या, मग याला किती झोंबल. हा त्या दोघींमध्ये झाला असताना मग त्याला एक मान्य होता माझा, पण हा नराधामाना एवढी शिवीगाळ केली. हा कित्येक महिलांना बोलत असेल आणि कित्येक महिलांचे पैसे खात असेल हा.
तुमच्या गावातून किती लोकांनी नोंदणी केली तिथं?
आमच्याच सुनबाईच्या पोराची केली होती. पुन्हा त्याची माझ्या मुलाचं रक्त सुद्धा घेतलाय त्यांनी ते मेडिकलला, ती सुद्धा आमच्या पुरावा आहे. मग त्यांची भांडी काय झाली त्याची? रेणू करायचं 300 रुपये घेतलं,
म्हणजे सगळे पैसे घेतले भांड्याचे, पण भांडी देत नाही.
भांडी देत नाही. आणि विचारायला गेल्यानंतर ती पोरगी उलट सुलट बोलल्यामुळं ती काय म्हणली, निघा इथून, तुमच्या काय बापाचं आहे. मग ही म्हणली तुझ्या काय बापाचं आहे, माझा अधिकार आहे म्हणून मी बोलाय आले. आणि काल सकाळी पोरीला फोन करून आम्ही शेती असताना तिला शिवीगाळ केली.
मग आता काय मागणी आहे? पोलिसांकडे मागणी काय?
पोलिसांक मागणी एवढीच आहे आमची का याला काहीतरी कारवाई केलीच पाहिजे याच्यावरती, बाकी आमचा काहीच म्हणणं नाही. हा आता आहे ना, ह्यो
हा हा
आता माझ्या सुनाला बोललाय, अशा कित्येक महिलांना बोलला असेल, पण त्यांच्या माग कोणी भांड्या नसल्यामुळं तो असाच बोलून गेला.
पुरावा आता तुमच्या सुनक पुरावा आहे म्हणून झालं.
आम्ही पुरावा सादर केला. असा अनेक आदिवासी महिला किंवा कुठल्या महिला असू दे त्यांना हा असा शिव्या देत असेल आणि यांना असंच पैसे लबाडला असतील. एवढाच माझा म्हणणं आहे का याला पाहिजे अशी शिक्षा करा, नाहीतर माझ्या समोर द्या.
हा, त्याचा ऑफिस पण बंद करा. किती घाण घाण शिव्या देतोय, ऐकले असेल ना सर्वांनी बाईट. यांनी कुठून कायदा आणला? पुन्हा माझ्या मोठ्या मुलांना फोन केला, तिनं आम्हाला फोन केला का मला असं असं बोलतो, तर म्हणतो ये किती चार जण घेऊन येतो, मी भांडणं करायला तयारच आहे आणि मी मारामाऱ्या करायला तयार आहे. म्हणजे याच्यात एवढी गुरमाई आहे का? हा, मग यांना यायचं समोर आता गुरमाईवाल्यांना. आणि ती पोरीला काय बोलले माझी सून, त्या पोरीला सुद्धा तिथं इथं घेऊन यायचं त्यांना. बाकी मला काहीच बोलायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आज माझ्या सुनाला बोललाय, हा अजून किती बायांना बोलल. याला आज शिक्षा नाही केली ना, हा अजून महिलांची इज्जत घेईल.
मग आता समजा तो आला माफी मागायला असं कळलं, मग तुम्ही माफ करणार आहे का?
नाही नाही, बघू आम्ही काय करायचं त्या, फक्त त्यांना आमच्या समोर यायचा. हा, तो माजलाय माजलाय लोकांचं पैसे खाऊन, आणि जे नाही देते ना त्यांना असा शिव्या देत असेल तो इतका मूर्ख माणूस आहे. असा कोणीच मला अजून ऐकाय भेटला नाही. माझ्या दोन नातवंड आहेत, माझ्या पोराने अजून बायकांना एक शिवी दिली नाही घाण, का माझ्या नवऱ्यानं सुद्धा सुनांना काही शब्द बोलला नाही. आम्ही लेकीनवाणी वागवतो त्यांना.
तुम्ही नंतर कुठे बाहेर होते मग?
मग आम्ही बाहेर होतो.
मग सुनाने तुम्हाला सांगितलं का?
हो, आम्हाला सांगितलं.
मग काय अवस्था होती सुनाची तुमच्या?
आम्हाला सुनाची अवस्था म्हणजे सुनाची ती जेवली नाही कालपासनं. ह्यो म्हणतो माझ्या पोरीला बोलली आणि ऍडमिट केली तिला. मग यांना कुठं ऍडमिट केले ते पुरावा आण. आणि माझ्या सुनाला कमी जास्त झाला असताना मग त्याचा बेत पाहिला असता. पोरीची काय हाल झालं होतं काल, आम्ही घरी नाही, कोळवाडीला आम्ही तिथून भात टाकून आम्ही घरी गेलो, भात कापायला आलो होतो.
दुसऱ्या शेतात का?
हा, दुसऱ्याचा वाट्याने शेत केला होता. तिथं पोरीना फोन केला आम्हाला, मग आम्ही तेवढी घरी गेलो मोटरसायकलीवर आणि पाहत होतो पोरीची काय अवस्था, घामाघूम. जर कमी जास्त झाली असती, एकटी पोरगी होती, कोणी पाहिली असती तिथं? याच्या बोलण्यामुळं कोणी पाहिली असती? याच्या पोरीला बोलला, ह्या याला दिसतंय मूर्खाला, आणि आमचीला शिवीगाळ केली. आमच्या पोरीला शिवीगाळ केली असेल ना, ती त्यानं आम्हाला रेकॉर्डिंग दाखवावा घाण बोलल्याला. मला बाकीचा काहीच बोलायचा नाही. आज माझ्या सुनाला बोलला, ह्यो अजून कितीक महिलांना बोलल.
शिक्षा व्हावी अशी तुमची मागणी.
शिक्षा व्हावीच आणि त्याला आमच्या समोर आणाच. बाकी मला काहीच बोलायचं नाही. हा अजून किती महिलांना शिव्या देत असेल. आज ह्यो कुठे शिवजन्मभूमीत आहे का नाही? हा, शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी राहतोय ना हा मूर्ख माणूस. हा दुसऱ्याला टोनगी म्हणतो ना, हा नाही का टोनगा? हाय टोनगाच आहे ना मग. हा, ह्या टोनग्याना तरी बोलण्याची पद्धत धराव ना. तू शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी आहे. काही लांब नाही तू. त्या शिवाजी महाराजांचं गुण काय, त्याचं कार्य काय, आणि त्या कार्यामध्ये तू आज एका महिलेला शिव्या देतो.
ये म्हणा तुला आता, तुला जिजाऊचा अवतारले, तू फक्त ये आमच्या समोर, बाकी काहीच बोलत नाही. आणि त्या पोरीला काय बोलले ना, ती पोरगी सुद्धा घेऊन ये, ती बाईट दाखव म्हणा तुही पहिली. आमच्या पोरीना किती तुमच्या पोरीला शिव्या गाळ दिल्या त्या. आई घालन टोनगीन भिकमागीन भिकार चोटन आले कुडून चालली. हा बाहेरून आलाय तसा आम्ही बाहेरून नाही आलो, आम्ही तालुक्यातले आहेत, आम्ही शिवाजी महाराजांच्या रक्तातले आता, तसा तू नाहीये. हा आज हा रक्त जिजाऊचा माझ्या हातामध्ये माझ्या होतोय, त्याला म्हणा फक्त समोर ये माकडा, मग बघते तुझा काय आहे त्या. आज जिजाऊचा अवतारले म्हणा तू ये, तुला काय करायचे त्या. जिजाऊचा आदर्श घेतो का शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो मूर्खा? पोरीला शिवीगाळ करतो, ये म्हणा तू आता. एवढाच माझा म्हणणं आहे, याला शिक्षा झाली पाहिजे सर, बाकी काही बोलायचं नाही. हा हा डोळे भरून म्हणजे तो बोललाय तितका.
फार डोळे भरून आले तुमचे.
आम्ही भीक मागे असलो तरी आम्ही कष्ट करून खातो, आम्ही कोणाकडे भीक मागते नाही. तसा हा 1500 रुपयाची भीक मागतो लोकांक, आणि रुपयाच्या 1 रुपयात भांडी मिळतात म्हणून पोरगी बोलली तर याला नको नको लागला. मग तू भीक मागून खातो, तसं आम्ही कष्ट करून खातो. आम्ही शिवाजी महाराजांचं रक्तात येतं, ते रक्त आमच्या अंगात सळसळून आम्ही शिवाजी महाराजांच्या जीवावरती कष्ट करून खातो. जसं त्यांनी कष्ट केलं तसं आम्ही कष्ट करतो. आणि मी माझ्या तालुक्यातूनच कष्ट करून खाते. हा भीक माग्या बाहेरून आलाय आणि तर कष्ट करून खातो, आणि दुसऱ्याला भीक माग्या म्हणतो का ह्यो? येऊ दे त्याला बाहेर, समोर येऊ द्या. मला बाकी काय बोलायचं नाही सर. त्यांनी त्याच्या मुलीला आमच्या मुलींना घाण शिवी दिली असेल ना, ती मी मान्य करीन.
झालं होतं काय तिथं?
झालं होतं काय म्हणजे ही गेली तिथं विचारायला, 2 वर्ष झालं फॉर्म भरलाय. मग 2 वर्षात किती वेळा भांडी आली असतील, किती वेळा भांडी आली असतील? मग यांनी ती भांडी द्यावा ना तिला फोन करून, रक्त घेतलाय माझ्या पोराचा मेडिकल मध्ये, मग आम्ही किती सहन करणार?
म्हणजे भांडी का नाही आली हे विचारायला गेले, वाद कशावरून झाला तिथं?
विचारायला गेली. हा मग त्याच्याच वरून झाला.
मग काय ते मुलगी काय बोलली होती का ते तुमच्या सुनाला?
ती त्यांचं त्यांना माहिती, फक्त मला काय माहिती आहे का माझ्या सुनेला बोलतो, ही रेकॉर्डिंग मी ऐकले, माझी तळपायाची आग मस्तकात गेली. आज आम्ही जिवंत असताना जर आमच्या मुलीला असं कोणी बोलत असेल, किती सहन करायचं आपण? हा त्याची कोणी ती पोरगी बोलली असती, त्याची बायको बोलली असती, ते आम्ही सहन केलं असतं. पण यांना नव्हता टोनगी बिनगी बोलायला लागत, काय काय बोललाय.